गणेश उत्सवानिमित्त महाराष्ट्र शासनाने राशन कार्डधारकांना तेरा वस्तू मोफत देण्याचा निर्णय घेतलेला आहे. कोणकोणत्या ते तेरा वस्तू आहेत ते आपण यामध्ये बघणार आहोत. ही लाईव्ह ब्रेकिंग न्यूज आहे महाराष्ट्र शासनाची. जे राशन कार्ड धारक आहेत त्यांना तेरा वस्तू ते मोफत देणार आहेत. बघूया. गौरी गणपती उत्सवानिमित्त एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. राज्यातील पात्र शिधापत्रिका धारकांना आनंदाचा शिरा वितरित करण्याचा हा निर्णय नागरिकांच्या हिताचा असून सणाकाळात त्यांना दिलासा देणारा ठरणार आहे. आणखी बघूया याविषयी माहिती. शासन निर्णयाचे स्वरूप बघूया. बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनाच्या अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाने एक शासन निर्णय जारी केला. या निर्णयानुसार राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत पात्र शिधापत्रिका धारकांना गौरी गणपती उत्सवानिमित्त आनंदाचा शिरा वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. लाभार्थी कोणते बघा. अंत्योदय अन्न योजनेचे लाभार्थी, जे अंत्योदय अन्न योजना आहे त्याचे जे लाभार्थी आहेत ते याकरता याचा लाभ घेऊ शकतात. प्राधान्य कुटुंब शिधापत्रिका धारक, छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे, जे छत्र औरंगाबाद जिल्हा आहे, स छत्रपती संभाजीनगर आणि अमरावती विभाग येथील सर्व जिल्हे, नागपूर जिल विभागातील वर्धा जिल्हा, फक्त वर्धा जिल्हा नागपूर विभागातील आणि चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेखालील केशरी शेतकरी असे एकूण एक करोड सत्तर लाख ब्याऐंशी हजार शहाऐंशी शिधापत्रिका धारक याचा लाभ घेऊ शकतात. या आनंदाच्या शिधामध्ये, या शिधा जिन्नस संचामध्ये काय असेल तर एक किलो चना डाळ, एक किलो रवा, एक किलो साखर आणि एक किलो सोयाबीन तेल इत्यादी यामध्ये असणार आहे. वितरणाचा कालावधी आणि किंमत बघूया. वितरण कालावधी आहे पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ते पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस, एक महिना. वितरण पद्धत आहे ई पास प्रणालीद्वारे. किंमत याची शंभर रुपये प्रतिसंच राहील. खरेदी माध्यम आहे ऑनलाईन पोर्टल. निविदा कालावधी सामान्य एकवीस दिवसाऐवजी फक्त आठ दिवस. जे आपल्याला कंट्रोल मिळ मिळते ते एकवीस दिवसामध्ये मिळते, पण यावेळेस हा निविदा आठ दिवसामध्ये मिळणार आहे. या निर्णयाचं महत्त्व बघूया. सण काळातील आर्थिक दिलासा. गौरी गणपती हा महत्त्वाचा सण आहे महाराष्ट्रातील. या काळात बाजारभाव वाढलेले असतात, त्यामुळे गरीब व मध्यमवर्गीय कुटुंबांना सणाच्या खर्चात बचत व्हावी म्हणून आनंदाचा शिरा ही योजना या महिन्यात लागू केली आहे. आणखी महत्त्व आहे, व्यापक लाभार्थी वर्गात सुमारे एक पॉईंट सत्तर कोटी शिधापत्रिका धारकांना योजनेचा लाभ मिळणार आहे. शहरी ग्रामीण भागातील गरीब शेतकरी मध्यमवर्गीय कुटुंबाचा यात समावेश आहे. तसेच आत्महत्याग्रस्त जे शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्हे आहेत त्यातील लाभार्थींचा देखील यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे.
पोषण सुरक्षा Anadacha Shidha हा पौष्टिक जिन्नसापासून बनाव बनवलेला आहे. चणा डाळामध्ये प्रथिने आहे, रव्यामध्ये कर्बोदके, साखरेत ऊर्जा आणि सोयाबीन तेलात चरबी असा संतुलित आहारासाठी उपयुक्त ठरणारा हा पोषक सुरक्षा आनंदाचा शिरा आहे. शिधापत्रिका वाटपातील आव्हाने आणि सूचना. वेळेचं बंधन आहे याला. पंधरा ऑगस्टपासून वितरण सुरू करण्यासाठी शासनाला अल्पावधीत निविदा प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. यामुळे गुणवत्तेवर परिणाम होऊ नये याची काळजी घ्यावी लागेल. वितरण व्यवस्था आहे दुसरं आव्हान. मोठ्या संख्येने लाभार्थींना एकाच वेळी सेवा देणे आव्हान असू शकते. रेशन दुकानावर गर्दी टाळण्यासाठी योग्य नियोजन आवश्यक आहे. तिसरं आव्हान आहे जागरूकता. सर्व पात्र लाभार्थीपर्यंत या योजनेची माहिती पोहोचणे महत्त्वाचे आहे. यासाठी व्यापक प्रसार माध्यमांचा वापर करावा लागेल. याकरता तुम्ही या योजनेला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. महाराष्ट्र शासनाचा Anadacha Shidha हा निर्णय सामाजिक कल्याणाच्या दृष्टीने महत्त्वाचं पाऊल आहे. गौरी गणपती उत्सवादरम्यान गरीब व मध्यमवर्गीय कुटुंबांना दिलासा देणारी ही योजना राज्यातील लाखो नागरिकांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणू शकतो. मात्र या योजनेची अंमल यशस्वी अंमलबजावणी करणे हे मोठे आव्हान असेल. योग्य नियोजन, पारदर्शक कार्यपद्धती आणि प्रभावी संनियंत्रणाद्वारे या योजनेचे उद्दिष्ट साध्य होऊ शकेल. अशा प्रकारच्या उपक्रमामुळे समाजातील दुर्बल घटकांना सामाजिक सुरक्षा मिळेल आणि त्यांच्या जीवनमानात सुधारणा होण्यास मदत होईल. तर याचा अवश्य लाभ घ्या मित्रांनो.